तर फ्रेंड्स, काल आपण छोटे छोटे वाक्य बनवायला शिकलो होतो. वाक्यांचे चार चार वाक्यांचे आपण सेट बनवले काल. I am lazy म्हणजे मी आळशी आहे. I am not lazy, मी आळशी नाही. Am I lazy? मी आळशी आहे का? Am I not lazy? मी आळशी नाही आहे का? अशाच प्रकारचे एक एक साथ आपण चार चार सेंटेन्सेसचा सेट बनवणार आहोत. थोडासा ग्रामर पार्ट मला तुम्हाला आधी सांगावा लागेल. ते ए टू झेड मी लिहिलेलं आहे. आता यामध्ये जसं आपण मराठीमध्ये शिकताना काही स्वर असतात, काही व्यंजन असतात, तशाच पद्धतीने ए टू झेड या सव्वीस अल्फाबेट्सपैकी फक्त पाच स्वर आहेत. ए, ई, I, O आणि यू. हे पाच मी वेगळे लिहिते. A, E, I, O, U हे पाच स्वर आहेत. हे तुम्हाला तुमच्या वहीवर सेंटेन्स बनवायच्या आधी वरती लिहून घ्यायचे आहेत. आणि हे स्वर जर आपण वगळून टाकले, समजा हे काढून टाकले, आता हे वोवेल्स मी काढून टाकले. आता इथे जे बीपासून झेडपर्यंत उरलेले लेटर्स आहेत त्याला आपण म्हणतो कॉन्सोनंट्स. याचा उच्चार आहे कॉन्सोनंट्स. कॉन्सोनंट्स म्हणजे व्यंजन आणि वोवेल्स म्हणजे स्वर. तर हे आधीचे आपले होते A E I O U, ते होते वोवेल्स. वोवेल्स म्हणजे स्वर. तर अशा प्रकारे ए बी सी डीमध्ये ए टू झेडमध्ये स्वर आणि व्यंजन आपण वेगळे केले. आता तुम्हाला एक मेन गोष्ट मला सांगायची आहे. तुम्ही वाक्यामध्ये, इंग्रजी वाक्यामध्ये बऱ्याच वेळा पाहिलं असेल की ए असतं, काही ठिकाणी ॲन असतं, काही ठिकाणी द असतं. हे ए अँड the म्हणजे असतात आर्टिकल्स. याला आपण म्हणतो आर्टिकल्स. ठीक आहे. याला मराठीमध्ये उपपद असं म्हटलं जातं, पण मराठीमध्ये या आर्टिकल्सचा वापर फारसा होत नाही. जसं द या आर्टिकलचा मराठीमध्ये एक्झॅक्ट काही अर्थ नाही आहे, पण ए ॲनचा मात्र अर्थ आहे. आता आर्टिकल्स हा लेसन जो ग्रामरमध्ये डिटेलमध्ये येईल, पण सध्या फक्त तुम्हाला सांगते की आर्टिकल्स हे तीन असतात, ए, ॲन आणि द. यामध्ये द हे डेफिनेट आर्टिकल आहे, बाकीचे दोन जे आहेत ते इनडेफिनाईट आर्टिकल्स आहेत. आता हे डेफिनेट इनडेफिनाईट सध्या आपण या याच्यात जायलाच नको, हे आपल्याला ग्रामर पार्टमध्ये शिकायचं आहे. ए आणि ॲन जे आहेत ते इनडेफिनाईटमध्ये येतात, पण आपल्याला दचा वापरही आपण नंतर शिकणार आहोत. सध्या आपल्याला फक्त ए आणि ॲनचा वापर शिकायचा आहे. तर ए आणि ॲन यांचा अर्थ होतो म्हणजे हे एकवचनी आहेत, तर यांचा अर्थ आहे एक, म्हणजे कुठलीही एक गोष्ट दाखवण्यासाठी याचा वापर केला जातो. मग आता त्यातसुद्धा रूल्स आहेत की एचा वापर कुठे करायचा आणि ॲनचा वापर कुठे करायचा. तर आधी जे मी तुम्हाला वोवेल्स आणि कॉन्सोनंट सांगितले ते याच्यासाठी सांगितले की जर शब्दाची सुरुवात म्हणजे एखाद्या सामान्य नामाची सुरुवात जर वोवेलने होत असेल म्हणजे A E I O U यापैकी एकाने जर होत असेल तर त्याला आपण ॲन लावतो. जसं ॲन आईस्क्रीम. आईस्क्रीम हे एक कॉमन नाऊन आहे, सामान्य नाम आहे आणि एकच जेव्हा असते ती वस्तू त्यावेळेस आपण ए आणि ॲन लावतो. पण त्यातही ए कुठं लावायचं आणि ॲन कुठं लावायचं, तर ॲन वोवेल असताना लावायचं. म्हणजे वाक्याची शब्दाची पहिली सुरुवात ही A E I O U याने जर होत असेल आणि तो शब्द जर सामान्य नाम असेल तर आपण तिथे ॲन लावू शकतो. जसं ॲन इंजिनियर, ॲन ऑरेंज अशा प्रकारे. अचा वापर कुठे करायचा हे सांगते. अचा वापर करताना जर सामान्य नामाची शब्दाची सुरुवात जर का कॉन्सोनंटने होत असेल, कॉन्सोनंट म्हणजे B to Z, A E I O U वगळून असलेले बी टू झेड जे लेटर्स आहे त्यांनी जर शब शब्दाची सुरुवात होत असेल एखाद्या सामान्य नामाची, समजा बॉल किंवा बॉय किंवा ट्री अशा प्रकारचे सामान्य नामं जर असेल तर म्हणजे कॉमन नाऊन जे आहे, प्रॉपर नाऊन, नाऊनच्या टाईप्समध्ये हे सगळं आपण ग्रामरमध्ये डिटेलमध्ये शिकणारच आहोत. तर इथे आपण पहिला लेटर बघायचा, बॉलचं बी आहे, इथे बॉयचं बी आहे, इथं ट्रीचं टी आहे, म्हणजे याला आपण लावणार अ. आता हे एकच असेल तरच आपण अ किंवा ॲन लावू शकतो. यामध्ये खूप कन्फ्युजन होतं, बऱ्याच वेळेस ट्रीज असतं आणि तरीसुद्धा मुलं इथे अ लावतात. हे चुकीचं आहे, कारण जेव्हा एखादी वस्तू एकापेक्षा जास्त असते त्यावेळेस तिथं अ आणि ॲन लावतच नाहीत, हे कायम डोक्यात ठेवायचं. जर का आता मी लिहिलं इथे ऑनियन हा शब्द जर लिहिला तर इथे आपण काय लावणार बघायचं, इथे काय आहे, ओनी सुरुवात होती आहे शब्दाची, ठीक आहे, म्हणजे आपल्याला A E I O U या आपल्या लिस्टमध्ये हा शब्द येतोय, मग आपण इथे लावणार ॲन, ॲन ऑनियन. अशा प्रकारे आपल्याला ह्याचा अभ्यास करायचा आहे. मग जसा शब्द येईल त्यानुसार आपल्याला त्याचं अ किंवा ॲन लावायचं आहे. ज्यावेळेस सेट बनवले तशाच पद्धतीचा सेट आपण इथे बनवणार आहोत. आता मला म्हणायचं आहे मी एक विद्यार्थिनी आहे. मराठीमध्ये आपण बोलताना एक दरवेळेस म्हणतोच असं नाही, मी विद्यार्थिनी आहे किंवा मी डॉक्टर आहे, मी पोलीस आहे, अशाच पद्धतीने आपण बोलतो. एक असं आपण जनरली म्हणत नाही, पण इंग्लिशमध्ये ते दर्शवावंच लागतं. जसं आता मला म्हणायचं असेल मी विद्यार्थी आहे, विद्यार्थिनी आहे, मुलगा असेल तर तो विद्यार्थी म्हणेल, मुलगी असेल तर विद्यार्थिनी म्हणेल. तर इथे मात्र काही फरक पडत नाही वाक्यामध्ये. आय तुम्हाला माहिती आहे, आयसोबत नेहमी ॲम लागतं. आपला जो टॉपिक आहे त्यानुसार इथे सध्या तरी ॲमच लागेल. I am आणि इथे मला लिहायचे विद्यार्थिनी, म्हणजे विद्यार्थिनीचं आहे स्टुडंट.
मग इथे आपल्याला एक स्पेस आहे छोटीशी मी दिलेली, तर इथे आपल्याला काय भरायचं आहे आपण जरा विचार करूया. आता इथे एस आहे, स्टुडंट हे तर सामान्य नाम आहे, कारण आपल्याला नक्की तो स्टुडंट कोण आहे, विद्यार्थी का विद्यार्थिनी हे आपल्याला माहिती नाही, म्हणजे हे सामान्य नाम आहे. मग याची सुरुवात ही एसनी होत आहे, म्हणजे आपण इथे काय लावणार, वोवेल्सने नाही, याची सुरुवात ही कॉन्सोनंटने होत आहे, म्हणून आपण इथे लावणार अ. I am a student असं हे आपलं वाक्य तयार झालं. जशी आपली पद्धत होती वाक्य बनवायची मागच्या वेळेस आपण शिकलो, तशाच पद्धतीने आपण वाक्य तयार करत आहोत. याचा एक्झॅक्ट जो अर्थ आहे तो मी तुम्हाला सांगते. मी एक, आता बोलणारा विद्यार्थी असू शकतो किंवा विद्यार्थिनी, त्यामुळे आपण दोन्ही लिहूया. मी एक विद्यार्थी आहे किंवा मी एक विद्यार्थिनी आहे, अशा पद्धतीचा याचा अर्थ होतो. आणि हे आपलं झालं सेंटेन्स स्ट्रक्चर. आता दुसरं आपल्याला याचं, जसं मागच्या वेळेस आपण शिकलो, निगेटिव्ह सेंटेन्स करायचं आहे. निगेटिव्ह म्हणजे मी एक विद्यार्थी किंवा विद्यार्थिनी नाही. तर याला आपण कसं बनवणार, आय सोबत ॲम लिहायचं, I am, आणि अ स्टुडंट जे आहे ते सोबत घ्यायचं. आपल्याला नॉट घालायचं आहे मध्ये, नाहीचा अर्थाचं नॉट जे आहे ते आपण मध्ये घालणार आहे. N O T not, I am not a student जे आहे ते आपण लास्टला लिहिणार आहोत. I am not a student. बरेच विद्यार्थी हा घोळ करतात की लिहिताना किंवा बोलताना I am a not student असं म्हणतात. हा जो अ आहे हा स्टुडंटसोबतच आला पाहिजे. जसं आयसोबत ॲम वापरतोय आपण, त्याला चिटकूनच आहे, तसंच अ हे स्टुडंटसोबतच आलं पाहिजे. अ किंवा ॲन जे काय असेल ते त्या शब्दासोबत, त्याच्या कॉमन नाऊनसोबतच आपल्याला उच्चारायचं आहे. I am a not student हे चुकीचं होईल. I am not a student हे योग्य वाक्य तयार झालं आपलं. आता याचा अर्थ होतो मी एक विद्यार्थी किंवा विद्यार्थिनी नाही, म्हणजे मी विद्यार्थी नाही, I am not a student, मी विद्यार्थी नाही आहे असं आपण इथे सांगत आहोत. आता याचंच आपण क्वेश्चन बघणार आहोत. तर जसं मी तुम्हाला सांगितलं होतं, क्वेश्चन तयार करताना आय ॲमला त्यांच्या जागा अदलाबदली करायच्या, एम आय असं लिहायचं, आय ॲमचं एम आय होईल, बाकी कुठेही काहीही बदल होत नाही. एम आय अ स्टुडंट जे आहे ते ॲज it is राहील. एम आय अ स्टुडंट झाला आपलं क्वेश्चन तयार. खूप सोपं आहे, एकाच वाक्यापासून असे चार वेगवेगळे सेंटेन्सेस बनवणं. एम आय अ स्टुडंटचा अर्थ आहे मी एक विद्यार्थी किंवा विद्यार्थिनी आहे का. डिपेंड्स आहे तुम्ही बोलणारे कोण आहात. तुम्ही विद्यार्थी असाल तर तुम्ही म्हणाल मी मी एक विद्यार्थी आहे का. जर तुम्ही मुलगी असाल तर म्हणाल मी एक विद्यार्थिनी आहे का. त्यानंतर आपला चौथा जो पार्ट आहे या वाक्याचा तो असा बनेल, am I not a student. पुन्हा स्टुडंटच्या सोबतच अ लावायचा आहे. Am I not a student याचा अर्थ होतो मी एक विद्यार्थी किंवा विद्यार्थिनी नाही आहे का.
किंवा नाही आहे का? त्यांना याची अशाच प्रकारे प्रॅक्टिस करायची. बोलण्याची खूप प्रॅक्टिस करावी लागते, कारण इथे गडबड होतीच बऱ्याच वेळा. Am I a not student अशा पद्धतीने त्याचं थोडेसे स- शब्द जे आहेत ते इकडं तिकडं होऊन जातात बोलताना. त्यामुळे याची भरपूर प्रॅक्टिस करा. आणि आता मी हे सगळे एकसाथ लिहिते. I am a student, I am not a student. स्वतः अशी प्रॅक्टिस करू शकता, ऑडिओ करून, व्हिडिओ करून, की जेणेकरून उच्चार स्पष्ट होतील. त्यानंतर am I a student आणि am I not a student. काय आहे पहिल्याचा अर्थ? I am a student, मी एक विद्यार्थी किंवा विद्यार्थिनी आहे. I am not a student, मी एक विद्यार्थी किंवा विद्यार्थिनी नाही. Am I a student, मी एक विद्यार्थी किंवा विद्यार्थिनी आहे का? Am I not a student, मी एक विद्यार्थी किंवा विद्यार्थिनी नाही आहे का? आता आपल्याला विद्यार्थी या शब्दाच्या ऐवजी, म्हणजे स्टुडंट या शब्दाच्या ऐवजी वेगवेगळे कुठलेही शब्द वापरून तुम्ही अशा पद्धतीचे सेट बनवू शकता. फक्त स्टुडंट हा शब्द प्रत्येक वाक्यातला रिप्लेस करायचा आहे, तो काढून टाकून त्याच्या जागी नवीन शब्द टाकायचा. मागच्या वेळेससुद्धा मी तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला दिलेले होते शब्द, मी ते बघू शकता तो जर व्हिडिओ तुम्ही चेक केला तर. शिवाय त्याची लिंकसुद्धा मी इथे खाली दिलेली असते. आता डॉक्टर हा शब्द तुम्ही घालू शकता इथे स्टुडंटच्या जागी. मग वाक्य कसं होईल? I am a doctor, मी एक डॉक्टर आहे. आता डॉक्टरला मराठीत वैद्य म्हणतात. वैद्यसुद्धा तुम्ही म्हणू शकता, मी एक वैद्य आहे किंवा वैद्या आहे, जर डॉक्टर लेडीज असेल, महिला असेल तर. I am not a doctor, मी एक डॉक्टर नाही. Am I a doctor, मी एक डॉक्टर आहे का? Am I not a doctor, मी एक डॉक्टर नाही आहे का? अशा पद्धतीचे सेंटेन्स तुम्ही बनवू शकता डॉक्टरचा वापर करून, पोलीसचा वापर करून किंवा मग टीचर हा शब्द वापरू शकता. टीचर म्हणजे पुन्हा शिक्षक किंवा शिक्षिका. सेंटेन्सेसचे सेट तयार करू शकता तुम्ही, तुमच्या वहीमध्ये प्रॅक्टिस करू शकता घरी. आणि असे सेट आपण अजून बनवणार आहोत च्या व्हिडिओमध्ये यूचा वापर करून. जसे मी तुम्हाला सांगितले, यूचे फक्त दोन यूज असतात, टीचर्स, सिंग्युलर आणि प्लुरल. त्या व्यतिरिक्त अजून एक खास त्याचा उपयोग आहे, तो मी पुढच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे तुमच्यासोबत. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल, तुम्हाला जर हे युजफुल वाटलं असेल कंटेंट, तर लाईक करा, शेअर करा, जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना हे शिकता येईल. आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Okay, good bye, thank you.